नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. आज एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस आज शेवटचा दिवस आहे मित्रांनो, एकतीस बारा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, वर्ष केव्हा निघून जातो काही समजत नाही मित्रांनो, पण दोन हजार चोवीसमध्ये सर्वात तुफानी कुस्ती आपल्याला कोणती आवडली मित्रांनो, त्याच्यावरती नक्की कमेंट करा मित्रांनो. दोन हजार चोवीसमध्ये आपण भरपूर कुस्ती मैदानाला फिरलो मित्रांनो, भरपूर कुस्ती व्हिडिओ इन्फो यूट्यूब चॅनलवरती घेऊन आलो मित्रांनो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीन यांनी कुस्तीला एन्जॉय केलं मित्रांनो इन्फो यूट्यूब चॅनलवरती. तर इन्फो यूट्यूब चॅनलवरती आपलं चांगलं प्रेम आहे मित्रांनो. आपण इन्फो चॅनलला सबस्क्राईब केलेले तर आपल्यासाठी मी खास व्हिडिओ घेऊन येतो. प्रत्येक गावाचे कुस्तीचा व्हिडिओ घेऊन येण्याचा माझा प्रयत्न राहतो मित्रांनो. आणि आपली गावाकडचे खानदेशची कुस्ती बघण्याची मजा आपण इन्फो चॅनलवरती घेत असतो मित्रांनो. पण आपल्यासाठी दोन हजार चोवीस वर्ष कसा गेला ते मला काही माहीत नाही मित्रांनो. पण दोन हजार चोवीसमध्ये प्रत्येकासाठी काही चांगला राहू शकत नाही, प्रत्येकासाठी काही वाईट राहू शकत नाही. तर सर्व पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीन, खानदेश मैदानमध्ये कुस्ती चॅनल चालवणं एवढं सोपं नाही मित्रांनो. कारण की प्रत्येक कुस्ती मैदानमध्ये कडा काही शांत राहत नाही मित्रांनो. काही कडामध्ये फार गर्दी असते, काही कडामध्ये शांत राहते. तर व्हिडिओ काढणं एवढं सोपं नाही मित्रांनो. पण आपण चार वर्ष पूर्ण यूट्यूबवरती टिकून राहिले मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या कृपेने आपल्या इन्फो चॅनलचे सबस्क्रायबर सदस्य मित्रांनो एक लाख एक्केचाळीस झाले मित्रांनो. ते सर्व आपल्या कृपेने आपल्या सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी, पैलवान शौकीन आणि कुस्तीवर प्रेम करणाऱ्या लोकांच्या मदतीने, कुस्त्यांच्या आशीर्वादाने आपले यूट्यूब चॅनलचे फॅमिली, आपले यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर एक लाख एक्केचाळीस हजार झाले मित्रांनो. त्यामुळे मनापासून मी धन्यवाद करतो सर्व कुस्तीप्रेमीचा, वस्ताद मंडळी, पैलवान शौकीन आणि इन्फो चॅनलवरती प्रेम करणाऱ्याचा. तर दोन हजार चोवीसमध्ये आपण फार व्हिडिओ बनवले. तर मित्रांनो, सर्वात तुफानी कुस्ती मला वाटली आणि लोकांनी त्या कुस्तीवरती प्रेम दाखवलेलं असं एक कुस्ती प्रमोद काळे विरुद्ध गौरव देवरे डोंगराळ कुस्ती मैदानमध्ये एक कुस्ती झाली होती मित्रांनो. आणि सर्व कुस्तीप्रेमींनी या कुस्तीला फार बघितलेले मित्रांनो. एक कुस्तीवरती पन्नास हजारच्या वरती यूज आहेत मित्रांनो. आणि एक तुफानी कुस्ती झाली होती मित्रांनो. दिवसाच्या उजेडमध्ये कुस्ती मानाची झाली, त्यामुळे कुस्ती एकदम भारी येऊन निघाला मित्रांनो. काही कुस्ती मैदानामध्ये इतकं खर्च करतात आयोजक आणि शेवटची कुस्ती अंधारामध्ये करतात, त्यामुळे कुस्तीचा व्हिडिओ चांगला निघत नाही. आणि जे कुस्तीप्रेमी असतात, कुस्ती बघण्यासाठी आलेले असतात, त्यांना पण कुस्ती बरोबर दिसत नाही. त्यामुळे सर्व आयोजकांना एक माझा एक असा संदेश आहे की शेवटची कुस्ती डोळ्याच्या उजेडात व्हायला पाहिजे, त्याने जेणेकरून कुस्तीचा व्हिडिओ चांगला निघेल, सर्व कुस्तीप्रेमींना चांगली कुस्ती बघायला भेटणार, असं माझा संदेश आहे सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि आयोजक मंडळींना. तर मित्रांनो, आपले खानदेश कुस्ती मैदान व्हिडिओ दोन हजार पंचवीसमध्ये आपल्याला पण बघायला भेटतच राहणार आहे मित्रांनो. डोंगराळ कुस्ती मैदान जैतुंबा महाराजच्या आशीर्वादाने डोंगराळे ग्रामस्थ वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांना डोंगराळ कुस्ती मैदानचे जे आयोजक आहेत मान्य वस्ताद पैलवान अध्यक्ष अशोक मजदे सरांना जैतुबा महाराजचा आशीर्वाद आहे मित्रांनो, जेणेकरून जैतुबा महाराजचे जे यात्रा असते, ते कुस्ती मैदान असते, ते कुस्ती मैदान एकदम भारी पार पडत असतं. दरवर्षी एकदम तुफानी कुस्ती, नियोजन चांगलं असतं, सर्व गोष्टी डोंगराळच्या कुस्ती मैदानमध्ये बघायला भेटतात. ते सर्व जैतुबा महाराजच्या आशीर्वादाने पार पडत असतं मित्रांनो. आणि आपण पण जैतुबा महाराजच्या यात्रा कुस्तीला आपली पण दरवर्षी हजेरी असते मित्रांनो. त्यामुळे सांगायला काय हरकत नाही की जैतुबा महाराजचा आशीर्वाद मला पण मिळालेला आहे मित्रांनो. आणि जैतुबा महाराजच्या कुस्ती आपल्याला दरवर्षी इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात मित्रांनो. करसगावन कुस्ती मैदानमध्ये सईद पंजाबी विरुद्ध प्रमोद काळे पण एक तुफानी कुस्ती झाली होती मित्रांनो. तर आपल्याला एनक्रीमध्ये दोन कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर आपल्या गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ इन्फो चॅनलवरती रेग्युलर बघायला भेटणार. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या पैलवानसाठी दोन हजार चोवीस चांगला गेला नाही, ज्या वस्ताद मंडळीसाठी दोन हजार चोवीस चांगला गेला नाही, ज्या कुस्ती शौकीनसाठी दोन हजार चोवीस चांगला गेला नाही, त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस चांगला जाईल असे मी दुवा करतो मित्रांनो, अशी प्रार्थना करतो. आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस हा सर्वांसाठी चांगला जावो. आई सप्तशृंगी माताच्या कृपेने, आई सप्तशृंगी भवानी वणीगड सप्तशृंगीच्या मातेच्या कृपेने आपल्यासाठी दोन हजार पंचवीस चांगला जावो. सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांना दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी न्यू इयर दोन हजार पंचवीस. आणि दोन हजार पंचवीस सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पैलवान शौकीनांना चांगला जावो ही प्रार्थना करतो मित्रांनो. आणि गावाकडचे कुस्ती मैदान आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल रेग्युलर बघायला भेटणार मित्रांनो. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसामध्ये तुफानी कुस्ती आपल्याला इन्फो युट्यूब चॅनल बघायला भेटणार. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.